गुड इव्हनिंग, Shubhada's vlogsमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताना स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज सकाळी मला काही व्हिडिओ काढणं काही जमलं नाही. सकाळी आज मला जायची होती, मुलीकडे जायची फार घाई होती, का तर आज माझी मुलगी गेली ऑफिसला. तर आता संध्याकाळी आली ती, त्याच्यामुळे मी घरी आले. म्हटलं आता चला संध्याकाळचा व्हिडिओ तरी काढूया. आता आल्यानंतर मी फ्रेश होऊन जरा कुकर लावला, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली माझी. मिस्टर आले, त्यांना चहा करून दिला. तर आता मग स्वयंपाक करते. आता बघा गवार शेंगा पण निवडते मी. बघा शिरा खूप असल्यामुळे मला ना वेळ लागतो निवडायला. एकीकडे कुकर लावला आणि एकीकडे गवार शेंगा निवडते. आता भाजी बघू कुठली करायची. ही गवार शेंगा आता उद्यासाठी मी निवडून ठेवते, उद्या डब्याला लागेल, आम्हाला लागेल उद्या. डब्यात कशी कोरडी भाजी जरा चांगली वाटते, म्हणजे सांडासांडी होत नाही, त्याच्यामुळे डब्यात कोरडीच भाजी पाहिजे असते. तर आता बघू संध्याकाळी कुठली भाजी करायची आहे. कुकर तरी लावलेला आहे सध्या, पोळ्या करते आणि मग ह्यांना विचारते भाजी कुठली करू. 3-4 ऑप्शन्स आहेत. दुधी भोपळा आहे, घेवडा आहे, गवार आहे, भेंडी आहे. भेंडी तर कालच झाली आहे, तर आता बघूया. तोपर्यंत मी अगदी थोडीच राहिली गवार शेंगा, तेवढी निवडून ठेवते, म्हणजे उद्याच्याला मला भाजी करायला मदत होऊन जाईल. विरांशकडे मी भाजी निवडत होते, त्यांनी सगळीकडे गवार सगळीकडे पसरवली. माझा नातू खोडकर फार आहे आणि मुलांना खेळायला लागतं, त्याच्यामुळे म्हटलं निम्मीच भाजी निवडली होती, आता राहिलेली भाजी आता म्हटलं निवडते. स्वयंपाकाला काय आता 7 वाजलेत, लगेच होऊन जाईल स्वयंपाक, वेळ नाही लागणार. चला तर मग मी आता थोड्या आणि भाजीचं बघते. चला आता मी लागली स्वयंपाकाला. हे बघा, शेवटी मी वांग्याची भाजी करायचं ठरवलं. तर वांगी आहेत ना, मी पाण्यातनं धुवून घेणार आहे आणि चिरून ठेवते. आता वांगी चिरते आणि आलं लसूण आलं लसूण आणि हे खोबरं, खोबरं आणि लसूण, हे बघा खोबरं आलं लसूण याची काय करणार मी मिक्सरमधनं पेस्ट करते, बारीक करून घेते मिक्सरमधनं. पहिला वांगी चिरते, वांग्याची देठ हे बघा अशी चिरणार वांगी, देठ ठेवणार आहे थोडी, देठामध्ये तरी जीवनसत्व असतं म्हणतात. हे बघा वांगी चिरून मी पाण्यात ठेवते आणि एक वांग खराबच निघाले. तसेही मिस्टरांना वांगी आवडत नाही जास्त, त्यांना रसच आवडतो, त्याच्यामुळे ते अर्धा वांगच खातील आणि रस्सा खातील. मग गोड आंबट वरण केलं म्हणजे कसं यांना काय भाजी थोडी असली चालते, गोड आंबट वरण आवडतं. आता ही तोपर्यंत मी पोळ्या करून घेणार आहे. बघा गाजर किसलेत मी. आता गाजरामध्ये मी मीठ आणि साखर घालते. मीठ टाकलं, साखर टाकते, दही टाकते आणि शेंगाचा कूट घालणार नाही मी आता, कारण का शेंगाच्या कुटाने काय होतं ॲसिडिटी होती. नंतर दही घालते. हे साखर पण टाकली आहे, मीठ पण टाकले, दही घालते आणि मग फोडणी देते त्यावर. एकीकडे बघा आता वांग्याची भाजी, आलं लसूण खोबरं बघा याची पेस्ट केली, मिक्सरमधनं काढले. आता मी वांगे बघा वांगे मी तेलामध्ये फ्राय करते. आता वांगे आहेत ना हे तेलामध्ये मी फ्राय करते पहिला आणि मी भाजी टाकते. आता तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे वांग मी आता. तेल टाकले, तेल झाले गरम. वांगी मी आता ते तेल गरम झाल्यामुळे उडेल, बंदच करून घेते. आणि मग वांग बघा तेलामध्ये पहिला फ्राय करून घेतलं, पाण्यातनं काढल्यामुळे आवाज फार यायला.
बर, हे बघा, वांगी तेलातनं फ्राय करून काढलेत मी आणि आता मी भाजी टाकते. म्हटलं भाकरी केली, भाकरी खायची का? भाकरी भाकरी केली म्हटलं. आता भाजी टाकते. सासूबाईंचं चालू झालं, मला जेवायचं नाही, मला हे नाही. ते भाजी टाकते आता. आज मी तिखट नाही करणार भाजी. वांग्याची भाजी परवा दिवशी माझ्या हातनं तिखट झाली होती. आज काही तिखट जास्त काही घालणार नाही. बॅडगी मिरची आहे तीच घातली आहे, तिखट काही घालणार नाही. हे बघा, तळलेले वांगे याच्यात टाकते मी. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये टाकते मी आता मीठ. हे बघा, गाजराची कोशिंबीर झाली आणि वांग्याची पण भाजी केली मी. आणि आमच्या सासूबाई बसलेत जेवायला, नको नको म्हणता म्हणता बसलेत. हे बघा, समोर बसलेत जेवायला.
एक गायला घेऊन ये ना.
हा, आणते ना. सासूबाई म्हणतात आईला घेऊन ये एकदा. माझी आई बेडवर पडू नये एकीकडे, दुसरीकडे बाबा आमचे, माझे वडील पण बेडवर पडू नयेत. कसे आणायचे सांगा बरं. सासूबाईंना सांगून काही उपयोग नाही आहे, त्याच्यामुळे काही बोलायचंच नाही. <laughs> जाऊ द्या. सो चला तर मग नवीन अशाच ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.